शिक्षण हे मानवी जीवनातील सर्वात महत्त्वाची गरज आहे. शिक्षणाने मनुष्य उठतो, चालतो व धावतो. परंतु आजची जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती पाहता या शाळेच्या संदर्भात भयंकर कमतरता पाहायला मिळत आहे. शिक्षणाच्या या बिकट परिस्थितीचा परिणाम हा विद्यार्थी समाज यांच्यावर होऊन आज मुलांच्या भविष्यासोबत शासन खेळ खेळत आहे. मुलांचे भविष्य शासनाचे धोरण घाला घालत आहे. शिक्षणाच्या या व्यवस्थेमुळे समाज रचना नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या शिक्षण प्रणालीच्या विरोधात Daryapur तालुक्यातील उमरी इक्बालपूर येथील कल्पेश कोळमकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यांनी शासनाला जिल्हा परिषद शैक्षणिक गुणवत्ता विद्यार्थी संख्या सुधारणा संदर्भात याआधी लेखी निवेदन सादर केले होते, परंतु यावर शासनाने कुठलाही निर्णय न घेतल्याने महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून उमरी येथील जिल्हा परिषद शाळेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये त्यांनी एकूण बारा समस्येबाबत शासनाला निवेदन सादर केले होते. या बारा मागण्यांसाठी शासनाने दखल घेण्याकरिता जिल्हा परिषद शाळेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. अनंत बोबडे.
महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेच्या सर्वांगीण विकासासंदर्भात आमरण उपोषणाकरिता आज आपण सुरुवात केलेली आहे. आपल्या मागण्या कोणत्या आहे?
मला एकच सांगायचं आहे की महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेचा सर्वांगीण विकास व्हावा आणि महाराष्ट्रातील जिल्हा परिषदची स्थिती आजच्या आज पाहता ती बदलण्यासाठी आपण हे आमरण उपोषण करत आहे. या उपोषणामध्ये जसं गुणवत्तापूर्व गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, त्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षक असणं आवश्यक आहे, विषय तज्ज्ञ शिक्षक आवश्यक आहे, त्याच्यानंतर भौतिक सुविधा असणं आवश्यक आहे, वर्गवार शिक्षक संख्या असणं आवश्यक आहे, सुट्टीचे योग्य नियोजन असणं आवश्यकता आवश्यक आहे. त्याचप्रमाणे की शासन आणि प्रशासनात काम करणारे जे काही कर्मचारी वर्ग आहेत त्यांचे मुलंसुद्धा या जिल्हा परिषद शाळेत शिकले पाहिजेत, हे बंधनकारक शासनाने केलं पाहिजे आणि याचा सर्वांगीण विचार करून शासनाने या उपोषणाची दखल घ्यावी आणि विद्यार्थ्याचं भविष्य सर्वात महत्त्वाचं आहे की आज विद्यार्थ्याचं भविष्य अंधारात जात आहे जिल्हा परिषदचे, हे भविष्य जर कधी त्यांचं सुधारण्यासाठी या उपोषणाला महाराष्ट्रातील जनतेने साथ द्यावी आणि शासनाने सुद्धा या उपोषणाला साथ देऊन ह्या काही प्रमाणात मागण्या आमच्या मान्य कराव्या ही विनंती करतो.
आपलं नाव?
मी कल्पेश ज्ञानेश्वरराव कोळंबकर, उमरी मंदिर, तालुका Daryapur, जिल्हा Amravati.
Vidarbha news, Daryapur.